धर्मवीर संभाजी महाराज की जय! जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय! धर्म की जय! अधर्म का सभी प्राणियों में गोहत्या सत्य की हिंदू धर्म, हिंदू धर्म, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय! अरे वडेट्टीवारचं करायचं काय? अरे वडेट्टीवारचं करायचं काय? मुर्दाबाद भवानी! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! वडेट्टीवारचं करायचं काय? वडेट्टीवारचं करायचं काय? हरामखोराचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मुर्दाबाद! जय शिवराय, श्री गुरुदेव. या ठिकाणी जगद्गुरु, या धर्माचे धर्मगुरु जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल जे या ठिकाणी वडेट्टीवारने अपशब्द या ठिकाणी काढले, एका धर्मगुरूबद्दल बोलला, म्हणजे धर्मगुरू म्हणजे या ठिकाणी हा हिंदू धर्माचं अस्तित्व आहे आणि त्या धर्मगुरूबद्दल बोलायला लाज वाटली पाहिजे होती. आणि त्याच्यामुळे आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे त्याचा निषेध मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला होता. या हराम्याने जर माफी मागितली नाही तर हा हिंदू बांधव, आमच्यासारखे तरुण, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त शिष्य आणि हिंदू धर्म अभिमानी याला या ठिकाणी जिथं भेटेल तिथं तुडवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काँग्रेसला देखील या ठिकाणी आव्हान आहे की अशा याला या ठिकाणी पक्षामधून अशा हरामखोराला काढून टाकलं पाहिजे आणि याला या ठिकाणी आमच्या नाही अन्यथा याला या ठिकाणी ठोकलं जाईल. म्हणून वडेट्टीवार या ठिकाणी माफी मागावी, हेच या ठिकाणी आम्ही या हिंदू धर्माभिमानी सर्व या ठिकाणी मावळे सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय! हिंदू धर्म की जय! हिंदू धर्म की जय!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! वडेट्टीवारचं करायचं काय? वडेट्टीवारचं करायचं काय? हरामखोराचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
जय शिवराय, श्री गुरुदेव. या ठिकाणी जगद्गुरु या धर्माचे धर्मगुरु जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल जे या ठिकाणी वडेट्टीवारने अपशब्द या ठिकाणी काढले, एका धर्मगुरूबद्दल बोलला, म्हणजे धर्मगुरू म्हणजे या ठिकाणी हा हिंदू धर्माचं अस्तित्व आहे आणि त्या धर्मगुरूबद्दल बोलायला लाज वाटली पाहिजे होती. आणि त्याच्यामुळे आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे त्याचा निषेध मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला होता. या हराम्याने जर माफी मागितली नाही तर हा हिंदू बांधव, आमच्यासारखे तरुण जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त शिष्य आणि हिंदू धर्म अभिमानी याला या ठिकाणी जिथं भेटेल तिथं तुडवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काँग्रेसला देखील या ठिकाणी आव्हान आहे की अशा याला या ठिकाणी पक्षामधून अशा हरामखोरला काढून टाकलं पाहिजे आणि याला या ठिकाणी आमच्या नाही अन्यथा त्याला या ठिकाणी ठोकलं जाईल. म्हणून वडेट्टीवार या ठिकाणी माफी मागावी, हेच या ठिकाणी आम्ही या हिंदू धर्माभिमानी सर्व या ठिकाणी मावळे सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय! हिंदू धर्म की जय! हिंदू धर्म की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!